ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
जो नव्हता बॉक्स मध्ये नाही, बॉक्स मध्ये नाही.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोलो रे बोलो, इधर से बोल, ऊपर से बोल, बोल रे बोल, बोल रे बोल.
आज भारतरत्न परमपूज्य घटनेचे शिल्पकार, ज्यांनी या देशाची अखंडता, या देशाची परंपरा राखण्याचं काम ज्या घटना लिहून त्या घटनेच्या माध्यमातून केलं, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, एकशे तेहतीसावी जयंती देशभरामध्ये आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या पण सातारा जिल्ह्यामध्ये सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवणारे, त्यांच्या कार्याची प्रेरणा घेणारे आणि त्यांच्या कार्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांच्या वतीनं, सर्व जाती धर्मातल्या सगळ्यांच्या वतीनं ही जयंती आज साजरी होती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या प्रत्येक नागरिकाला एक सन्मानानं जगायचा आणि नागरिक म्हणून नागरिक म्हणून ताट मानेनं उभा राहण्याचं एक घटनेच्या माध्यमातून अधिकार दिला. श्रीमंत असू दे, गरीब असू दे, सर्वांना एका लाईनीमध्ये म्हणा किंवा एका याच्यामध्ये तराजूमध्ये आणण्याचं काम हे या घटनेमुळं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या देशाची अखंडता, कारण जगामध्ये आपण बघा सगळ्या याच्यामध्ये अनेक महासत्ता होत्या, बऱ्याचशा महासत्तांचे तुकडे झाले, जाती धर्माच्या याच्यावर देशांचे तुकडे झाले, पण भारत भारत हा एकमेव देश आहे की या घटनेमुळं आणि या घटनेच्या याच्यामध्ये सगळ्यांना अधिकार मिळाल्यामुळं आपण अनेक जाती, धर्म, पंथ, भाषा वेगवेगळ्या जरी आपल्या बोली चाली रीतिरिवाज जरी वेगवेगळे असले तरी भारतीय म्हणून आपण आज सुद्धा एकत्र आहोत आणि एकत्र राहतो, नांदतो, वावरतो. ही सगळी जी काही किमया आहे, ही सगळी जी काही ताकद आहे, ही या घटनेमुळं आपल्या देशाला आणि आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे एवढं मोठं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. त्यांना मी माझ्या वतीनं, सातारा जावळी विधानसभेच्या वतीनं आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आजच्या या जयंतीच्या निमित्तानं मनापासून अभिवादन करतो. त्यांच्या मार्गावर चालण्याची ताकद, आशीर्वाद परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं आम्हाला मिळावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला समतेचा संदेश दिला आणि धर्मग्रंथाप्रमाणे भारतीय राज्यघटना लिहिली आणि या राज्यघटनेमध्ये सर्व जाती धर्माला श्रीमंत गरीब असा कुठलाही भेदभाव न करता सर्वांना एका समान न्यायानं न्याय द्यायचं काम या घटनेमध्ये केलं. जगाच्या पाठीवर आदर्श राज्यघटना कुठली असेल तर ती भारताची आहे आणि म्हणून तरी वेगवेगळ्या जाती पंथ वेगवेगळी संस्कृती आपल्या देशामध्ये असून सुद्धा या ठिकाणी अखंड हिंदुस्थान एकत्रित आहे. त्यांनी घटनेमध्येच लिहिलं होतं, आम्ही भारतीय, we are the Indians, म्हणजे भारतीयत्वाची जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या त्या महान ग्रंथामध्ये केलेले आहेत. अशा या महामानवाला मी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि सातारा जिल्हावासियांच्या वतीनं मनापासून अभिवादन करतो. आणि त्यांनी जे डोंगरा एवढं कार्य केलंय या कार्याचा उत्तरोत्तर आपण सगळेजण पायी होऊया. जय भीम.